Ratnagiri जिल्ह्याचा उमुमी सार्वजनिक इज्तिमा चंपक मैदान, उद्यमनगर, रत्नागिरी येथे सुरू झाला आहे. हा इज्तिमा डिसेंबर तेवीस व डिसेंबर चोवीस असे दोन दिवस चालणार आहे. या इज्तिमासाठी संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातील भाविक चंपक मैदानावर एकत्र जमा झाले आहेत. भाविकांसाठी सर्व सोयीने चोख असा बंदोबस्त केलेला आहे. जेवणाची सोय, पिण्याच्या पाण्याची सोय, canteen, fruit stall, medical camp, नमाजसाठी चांगली व्यवस्था, वजूखाना, टॉयलेट व बाथरूम, गाडी पार्किंगची सोय करण्यात आली आहे. सर्वात महत्त्वाची सोय म्हणजे संपूर्ण इज्तिमगाह पेंडाल साठी पाणी पुरवठा करण्याची सोय. ही सोय मिरकाडातील मस्जिद अक्सा पांजरी मोहल्लाने उत्कृष्ट अशी केलेली आहे. पाणी टँकरने आणून एक जागेवर पाण्याचा साठा करून ते पाणी व्यवस्थितपणे पूर्ण पेंडालमध्ये पुरविण्याचे काम करीत आहेत. या इज्तिमासाठी पेंडाल चारशे पन्नास बाय पाचशे पन्नास मीटर असा बांधण्यात आला आहे. डिसेंबर चोवीस रोजी रात्री मगरिबच्या नमाजनंतर विश्वशांतीसाठी दुआ होईल व इज्तिमाची सांगता होईल.